उत्सव संस्कृतीचा सोहळा परंपरेचा दहीहंडी उत्सवाचे मोठ्या प्रमाणात आयोजन. दहीहंडीतून समाजात होत असलेल्या अमानवीय व क्रूर हत्येच्या नाट्यरूपातून निषेध. सिने अभिनेता मिलिंद गुणाजी व रील स्टारची मोठ्या प्रमाणात उपस्थिती. मित्रा, स्वतःच्या बहिणीसाठी वाघ होत असतील तर दुसऱ्याच्या बहिणीसाठी पिसाळलेला कुत्रा होऊ नकोस असा मनाला भिडणारा संदेश विद्यार्थ्यांनी आणि जयदादा बेलखडे यांच्या मित्रपरिवारांनी दहीहंडी उत्सवात समाजाला दिला. याची प्रशंसा सिने अभिनेता मिलिंद गुणाजी यांनी केली. महिलावर आणि मुलीवर होणारे अत्याचाराचे प्रमाण वाढले आहे, त्यामुळे गोविंदा पथकाच्या माध्यमातून ही जनजागृती करण्यात आली. कारंजा येथील कस्तुरबा विद्यालयाच्या भव्य प्रांगणात दहीहंडी उत्सवनिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन स्वराज्य शेतकरी संघटना जयदादा बेलखडे व सौ हर्षताई बेलखडे मित्रपरिवार यांच्यातर्फे करण्यात आले होते. या दहीहंडी स्पर्धेमध्ये अनेक गोविंदा पथकाने भाग घेतला होता. प्रथम पारितोषिक तेहतीस हजार तीनशे तेहतीस रुपयाचे सावरगाव येथील गोविंदा पथक, द्वितीय पारितोषिक बावीस हजार दोनशे बावीस रुपयाचे टॅगो चार्ली अकॅडमी काटोल, तृतीय पारितोषिक अकरा हजार एकशे अकरा रुपयाचे कस्तुरबा विद्यालय कारंजा यांना यांनी मिळवले. दहीहंडी उत्सवात कार्यक्रमात विशेष आकर्षण मिलिंद गुणाजी अभिनेता मुंबई, सारंग सोनवणे, रश्मी सारंग सोनवणे, गाऊनवाली बाई फेम, रवी वानखडे रील स्टार, अस्लम उर्फ संजूबाबा reel star, Irfan Shaikh reel star, Mehboob Shah reel star आदींची उपस्थिती होती. स्वर्गीय राजीव गांधी मेमोरियल स्कूल कारंजा घाडगे येथील विद्यार्थ्यांनी भारत तसेच महाराष्ट्रात होत असलेल्या बलात्कार, अमानवीय व क्रूर कृत्याचा निषेध म्हणून नाट्यरूपात अभिनय व नृत्य सादर केले. यावेळी अतिथी सुमितभाऊ वानखडे यांची होती. Mahesh Gortekar P S I Karanja, Panjabrao Tule, doctor Megha Pawan Kalambe, Manda Jasudkar, Mala Sarode, Manda Malewar, Sonutai Tule, Shubhangitai Margade, Devikatai Manmole, Pragatitai Hirutkar, Bindutai Mokalkar, Vasule madam, Kanchan Mahuria, Sarika Thakare, Seema Khobragade, Damini Belkhade, Monabai Digrase, Vaishnavi Chopde, Chandabai Wankhede, Latatai Gorde, Pushpatai Thakare, doctor Hitendra Wagh, Rahul Hiradkar, Vikas Bhau Rahu Rajubhau Kalbande, Sanjusingh Bawri, Babaraoji Somkurwar, Gaurav Somkurwar, Krishnarao Dhurve, Pravin Muktewar Patil, Chandubhau Bhange, Balubhau Tule, Vijay Kavadkar, Mohanbhau Dongre, Ajay Kasar, Vibhakar Dhole, Nilesh Bhuyar, Gopal Girale, Manoj Belkhade, Bhagwan Buwade, Nagmote Maharaj, Sachin Bodke, Rahul Mandavkar, Manohar Chaudhari, Pravin Ingale, Ulhas Bhange, Ramchandra Barange, Rajubhau Belkhade, Vijubhau Waghmare आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या आयोजनास संजयभाऊ चिंदेकर, संजयभाऊ अजमिरे, अभिजित भिवगडे, रुस्तम शेख, शैलेश कारमोरे, पवन पडोळे, आकाश कळंबे, विलास पांगुड, मुक्तार शेख, रोशन राऊत, उत्तमराव सातपुरे, सचिन कोसे, सागर मानकर, सागर दिवाणे, सचिन डोंगरे, प्रशांत जवंजाळ, भूषण बेलखडे, सरोदे यांनी सहकार्य केले. तर श्री संत लटारे महाराज सेवा संस्था कारंजा घाडगे, जगद्गुरू रा राजेश्वर माऊली महाराज सेवा संस्था, डॉक्टर असोसिएशन, भोयर पवार विद्यार्थी मंच, गुरुदेव सेवा मंडळ, कुणबी समाज संघटना, प्रांतिक तेली समाज संघटना, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक संस्था, संघर्ष कृती समिती, गोंडवाना जंगम विचार मंच, गोंडवाना एकता परिषद खैरी, पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युवा फाउंडेशन, यंग मुस्लिम संघटना, श्री गुरुनानक दरबार साहिब बौद्धिस्ट संस्था सहभागी होत्या. समस्त गावकरी दहीहंडीमध्ये उत्सवाने सहभागी झाले होते.